नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उमेदवार प्रताप सरनाईक यांचा विकास कामांबाबत पत्रकारांशी संवाद. महापालिका मुख्यालयात मतदान हक्क बजावण्याची घेतली सामूहिक शपथ आणि नजीब मुल्ला यांना प्रचंड मताने विजयी करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. शिवसेना आणि महायुतीचे उमेदवार प्रताप सरनाईक यांनी 15 वर्षात केलेल्या विकास कामांचा वचननामा आज पत्रकार परिषदेत प्रसिद्ध केला. यावेळेला 15 वर्षात केलेल्या विविध विकास कामांबाबत त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. घोडबंदर आणि लोकमान्य नगरमधील पाणी टंचाई समस्या सोडवण्यासाठी मुंबई महापालिकेकडे 50 MLD पाणी पुरवठा करण्याची मागणी केली होती. ही मागणी आचारसंहितेपूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं मान्य झाली आहे. मुंबई महानगरपालिकेकडून 50 MLD पाणी ठाणे महानगरपालिकेला देण्याच्या निर्णयासही मान्यता देण्यात आली आहे. त्यापैकी 25 MLD पाणी केवळ घोडबंदर भागासाठी आरक्षित असणार आहे. मीरा भाईंदर शहरला सूर्या प्रकल्पातून 218 MLD पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. मी दिलेल्या वचनाची वचनपूर्ती होते याचं मला अत्यंत समाधान आहे, असं प्रताप सरनाईक म्हणालेत. कापूरबावडी ते गायमुख 60 मीटर आणि गायमुख ते फाउंटन 30 मीटर रस्त्याचं 60 मीटरपर्यंत विस्तारीकरणास मान्यता मिळाली असून त्या कामाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यास आपल्याला यश मिळेल असा विश्वास प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला. हाँगकाँग, मलेशिया आणि सिंगापूरप्रमाणे मुंबईतील राणीच्या बागेच्या धर्तीवर ठाण्यातही हावरे सिटीजवळ 120 एकर जागेवर प्राणी संग्रहालय उभारण्यात येणार आहे. पाळीव प्राण्यांसाठी अद्ययावत अंत्यविधी केंद्र तयार करण्यात आले. विहिरींचं संवर्धन, म्युझिकल फाउंटन, उपवन तलावाचं सुशोभीकरण, कॅशलेस रुग्णालय अशी असंख्य विकास कामं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णत्वास आली आहेत. त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे प्रताप सरनाईक यांनी आभार मानले. भविष्यात रोपवे, जलवाहतूक, आणखीन कॅशलेस रुग्णालय इत्यादी विविध प्रकल्प साकारण्यात येणार आहेत, असंही प्रताप सरनाईक यांनी सांगितलं.
ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या 15 वर्षापासून आणि प्रामुख्यानं मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जो कार्यभार ह्या राज्याचा स्वीकारला, त्यामुळे माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामांसाठी त्यांनी निधी दिला आणि त्या माध्यमातून ही विकास कामं मी चालू केली. प्रामुख्याने सगळी विकास कामं आपण अगदी गायमुख पासून जर आपण बघितलं, लोकमान्य नगरमध्ये विविध प्रकल्प आपण राबवतोय. लता मंगेशकरांच्या नावानं संगीत विद्यालय आहे. आम्ही आनंदीबाई जोशी रुग्णालयाचं कॅशलेस हॉस्पिटलचं काम आम्ही करतोय. इंदिराबाई बाबूराव सरनाईक यांच्या नावानं कॅशलेस हॉस्पिटलचं लोकार्पण केलेलं आहे. येऊरला आपण पर्यटन स्थळाची निर्मिती करतोय. आपण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या नावानं उपवन घाट बनवलेला आहे आणि त्या ठिकाणी म्युझिकल फाउंटन केलेलं आहे. सिंधुताई सकपाळ यांच्या नावानं आपण अतिशय चांगली आर्चरी बनवली आहे. बाबूराव सरनाईकांच्या नावानं जिम्नॅस्टिक सेंटर आहे. तर आपण घोडबंदर रोडला आगरी कोळी भवन बनवलेलं आहे. दिबा पाटलांच्या नावानं आपण वास्तू बनवतोय, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला त्याचा फायदा होईल. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या कामाला सुरुवात केलेली आहे, तर अण्णाभाऊ साठेंच्या नावानं लायब्ररी बनवतोय. आप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या नावानं लायब्ररी पूर्ण झालेली आहे, त्याचा फायदा लोक घेत आहेत. अशा प्रकारची अनेक विकास कामं करत असताना स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं आपण गायमुख चौपाटी बनवली आहे. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने जिमखान्याचं काम चालू आहे.
मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी नाविन्यपूर्ण आणि प्रभावी मतदार जागृती धोरण राबवण्याच्या केलेल्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून ठाणे जिल्ह्यानं मतदारांचा सहभाग आणि नागरी सहभाग वाढवण्याच्या उद्देशानं महत्त्वाकांक्षी कार्यक्रम सुरू केला आहे. या स्वीप कार्यक्रमांतर्गत गुरुवारी 14 नोव्हेंबर रोजी ठाणे महापालिका मुख्यालयात मतदानाचा हक्क बजावण्याची सामूहिक शपथ घेण्यात आली. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी पालिका कर्मचारी आणि उपस्थित नागरिकांना शपथ दिली. ठाण्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आलेल्या या सामूहिक शपथ उपक्रमाचं ठाणे महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात आयोजन करण्यात आलं होतं. त्यात उपायुक्त अनघा कदम, माहिती जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर इत्यादी उपस्थित होते. त्याचबरोबर स्वीप कार्यक्रमाअंतर्गत मतदार जनजागृतीसाठी ठाणे महापालिका मुख्यालय तसंच प्रभाग समिती कार्यालय इथे मी मतदान करणार हा फलक ठेवण्यात आलाय. त्यावर स्वाक्षरी करून नागरिकांनी मतदानाबद्दलची ग्वाही द्यावी अशी या फलकामागची संकल्पना आहे. पालिका आयुक्त सौरभ राव यांनी या फलकावर स्वाक्षरी कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात केली. त्यानंतर अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त अनघा कदम इत्यादींनी त्यावर स्वाक्षऱ्या केल्या. हा फलक पालिका मुख्यालयात तळमजल्यावर दर्शनी भागात ठेवण्यात आला असून त्यावर नागरिकांनी सही करावी असं आवाहन पालिकेनं केलं आहे. ठाण्याचा मुख्यमंत्री असल्यानं ठाणे जिल्ह्यात विकासाला पैसे कमी पडू दिले नाहीत. कल्याण लोकसभा क्षेत्रातील, ज्यात मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघ येतो, इथल्या विकास कामांसाठी 5,000 कोटींचा निधी आणला. महायुतीच्या वचननाम्यानुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत माता भगिनींना 1500 वरून 2100 रुपये देणार. लाडक्या बहिणींच्या सुरक्षिततेसाठी पोलीस दलात 25,000 महिला पोलिसांची भरती केली. शेतकऱ्यांची कर्जमाफी 15,000 देणार. गरजवंताला अन्न, वस्त्र, रोटी, कपडा, मकान देणार. ज्येष्ठ नागरिकांची पेन्शन 1500 वरून 2100 करणार. जीवनावश्यक वस्तूंचे भाव 5 वर्ष स्थिर ठेवणार. 25 लाख रोजगार निर्मिती, 10 लाख बेरोजगार तरुणांना 10,000 प्रशिक्षण भत्ता देणार. 25,000 गावात पाणंद रस्ते करणार. आशा वर्कर्स आणि अंगणवाडी सेविकांना महिना 15,000 मानधन. शेतकऱ्यांच्या वीज बिलात 30% सवलत. सरकार स्थापनेनंतरच्या 100 दिवसात विजन महाराष्ट्र 2028 जाहीर करणार. टोरंट बंद करणार. हे महायुतीचे सरकार निर्णय घेणारे सरकार आहे.
ठाणे जिल्हा हा महायुतीचा आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे. या ठाणे जिल्ह्यातील कळवा मुंब्र्यावर दिघे साहेबांनी प्रेम केलं. इथे युतीचे मतदार राहतात. नजीब हा तरुण आहे, ठाण्याचा सुपुत्र आहे, कोकणी मराठी माणूस आहे, अभ्यासू आहे. ठाणे महापालिका त्यांना गाजवली आहे. आता विधानसभा गाजवण्यासाठी विधानसभेत त्याला पाठवायचं आहे. येत्या 20 तारखेला महायुतीचे उमेदवार लाडका भाऊ नजीब मुल्ला यांच्या घड्याळासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा, असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. येत्या 20 नोव्हेंबर रोजी नागरिकांना मतदानासाठी मतदान केंद्रावर जाणं सोयीचं व्हावं, किंबहुना आपलं मतदान केंद्र कुठे आहे याची माहिती QR कोडच्या माध्यमातून मिळणार आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांच्या संकल्पनेतून जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे यांच्या माध्यमातून locate your polling station he barcode प्रणाली तयार करण्यात आली आहे. मतदानाच्या दिवशी मतदाराला मतदान केंद्रावर पोहोचणं सहज शक्य व्हावं यासाठी ही बारकोड प्रणाली तयार करण्यात आली आहे. त्यामध्ये ठाणे जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघासाठी असलेला QR code scan केल्यास त्यावर ठाण्यातील सर्व मतदान केंद्र दिसतील. त्यानंतर मतदारांनी मतदार स्लिपवरील मतदान केंद्र क्रमांक क्लिक केल्यास मतदान केंद्र कुठे आहे, किती अंतरावर आहे, तसंच मतदान केंद्राकडे कसं जायचं याचा गुगल मॅप उपलब्ध होणार आहे. त्यामुळे नागरिकांना सहजरित्या पोहोचता येणार आहे. महाराष्ट्राला देशातील पहिल्या क्रमांकाचं राज्य बनवण्याचा संकल्प भाजपा महायुतीनं घेतला आहे. तेव्हा महाराष्ट्राच्या विकासासाठी पुन्हा महायुतीलाच कौल द्या, असं आवाहन केंद्रीय नागरी उड्डाण आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केलं आहे. तसंच लाडकी बहीण योजनेवर आधी टीका करणारे आता लाडक्या बहिणींना 3000 रुपये देण्याचं खोटं आश्वासन देत असल्याची टीकाही मोहोळ यांनी केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा महायुतीची भूमिका स्पष्ट करण्यासाठी बुधवारी ठाण्यातील भाजपा मीडिया सेंटरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत मुरलीधर मोहोळ बोलत होते. त्याप्रसंगी आमदार निरंजन डावखरे, भाजपा ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, प्रवक्ते सुजय पत्की, प्रदेश सोशल मीडियाचे प्रमुख प्रकाश खाडे, नगरसेविका किरण मणेरा, जयंत कोळी, विलास साठे इत्यादींसह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. मोहोळ यांनी भाजपाच्या संकल्पपत्रातील 25 कलमी विकास कार्यक्रमांचा आढावा घेऊन या संकल्पपत्राची अंमलबजावणी करण्यासाठी समिती नेमणार असल्याचं नमूद केलं. केंद्रात मोदी सरकारनं गेल्या 10 वर्षात केलेल्या कामामुळे जगाच्या नकाशावर आपली वेगळी ओळख निर्माण झाली आहे. किंबहुना जगात भारताला जागतिक सत्ता म्हणून महत्त्व प्राप्त झालंय. तसंच 2047च्या विकसित भारताचा पाया याच 10 वर्षात रचला गेला. तेव्हा महाराष्ट्राच्या विकासासाठी पुन्हा महायुतीलाच कौल देण्याचं आवाहन मोहोळ यांनी केलंय.
ठाणे शहरात दुचाकी, चारचाकी वाहनांची संख्या वाढली आहे. त्यासोबतच वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांची संख्याही वाढते आहे. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांकडून जानेवारी ते ऑक्टोबर या 10 महिन्यात दरम्यान ठाणे शहरातील वाहतूक पोलिसांनी 8,82,720 वाहनचालकांवर कारवाई केली आहे. तसंच एकूण 73,21,05,450 रुपयांचा दंड वसूल केला आहे. शहरात वाहतुकीच्या नियमांचं सर्रास उल्लंघन होताना दिसून येत आहे. शहराच्या वाढत्या लोकसंख्येबरोबरच वाहनांची देखील संख्या वाढू लागली आहे. त्यामुळे वाहतुकीच्या समस्या देखील मोठ्या प्रमाणावर निर्माण होऊ लागल्या आहेत. अरुंद रस्ते, बाजारपेठ, रस्त्यांची कामं यामुळे वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होते. ठाण्यातील महामार्गांवर दुचाकी तसंच चारचाकी वाहनांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ वाढल्यानं वाहतूक नियमांच्या उल्लंघनात देखील वाढ झाली आहे. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांना लगाम घालावा यासाठी वाहतूक नियंत्रण विभागाच्या वतीनं दैनंदिनरित्या वाहन चालकांवर कारवाई केली जाते. त्यामध्ये शिरस्त्राणशिवाय वाहन चालवणं, सिग्नल ओलांडणं, बेकायदेशीर वाहनं उभी करणं, विरुद्ध दिशेनं वाहन चालवणं, मद्यप्राशन करून वाहन चालवणं, अतिभरधाव वेग, मोबाईलवर बोलत वाहन चालवणं, रिक्षामध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी घेणं अशा विविध वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी एकूण 8,82,720 वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. उमेदवार प्रताप सरनाईक यांचा विकास कामांबाबत पत्रकारांशी संवाद. महापालिका मुख्यालयात मतदान हक्क बजावण्याची घेतली सामूहिक शपथ आणि नजीब मुल्ला यांना प्रचंड मताने विजयी करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.